हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकोणीस मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षातनं एकूण चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातनं दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. मोहिनी एकादशी सुद्धा ही अतिशय खूप महत्त्वाची आणि शुभ अशी मानली जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं होतं आणि देवतांना आणि असुरांना अमरतत्व दिलेलं होतं. म्हणूनच या एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हटलं जातं. या मोहिनी एकादशीचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश होतो आणि यासोबतच काही उपाय सुद्धा जर आपण या दिवशी केले तर त्या उपायांचा आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या आपल्याला मोहिनी एकादशीच्या दिवशी तुळशीचं एक पान अशा ठिकाणी ठेवायचं आहे आणि तुम्ही एका रात्रीतनं चमत्कार पाहू शकता. तुमचं आयुष्य हे बदलून जाईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा तुमचं संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुळस ही धार्मिक आणि आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. मानव मानवाच्या आयुष्यासाठी सर्व प्रकारे तुळस ही कल्याणकारी आहे आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे आपल्याला दिसून येतं आणि या तुळशीची पूजा घरातल्या स्त्रिया या करत असतात. तुळशीला आपल्याला जल द्यायचं असतं सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, दीर्घायुष्य आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असतं आणि यासाठी स्त्रिया आपल्या घरामध्ये तुळशीची पूजा सुद्धा करत असतात. तर हीच तुळशीची पानं प्रसाद आपण जेव्हा दाखवत असतो तेव्हा आपण ही तुळशीची पानं या नैवेद्यावरती ठेवत असतो आणि त्यासोबतच जेव्हा आपण देवतांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा सुद्धा आपण तुळशीचं पान जे आहे तर त्या नैवेद्यावरती ठेवत असतो, कारण त्याशिवाय आपला नैवेद्य देव हे ग्रहण करत नाहीत. इतकं महत्त्व हे तुळशीच्या पानांना दिलं जातं आणि म्हणूनच नेहमी पूजेच्या वेळी नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे ठेवलं जातं. तर पहा, ज्यांच्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते त्या घरामध्ये यम हा कधीही प्रवेश करू शकत नाही आणि त्या घरावरती कधीही वाईट संकट सुद्धा येत नाही. तुळशीला हरिप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, एकादशी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते आणि म्हणूनच या दिवशी हा उपाय केला जातो.
तर पहा, आपल्याला या दिवशी उपाय केल्यामुळे या उपायाचं शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक तुळशीचं पान लागणार आहे आणि म्हणूनच तुम्ही तुळशीचं पान जे आहे तर ते आजच तोडून ठेवायचं आहे, कारण एकादशी तिथीला तुळशीचं पान हे तोडलं जात नाही आणि म्हणून आपल्याला तुळशीचं पान आज तोडून ठेवायचं आहे. पण जर तुमच्या लक्षात नाही राहिलं किंवा जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुळशीजवळ जर खाली एखादं पान पडलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरीही चालेल किंवा तुम्ही तोडून ठेवलं तरीही चालेल किंवा तुम्ही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधनं बाहेरून विकत आणलं तरीही चालेल. आता तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये एक तुम्हाला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. थोडंसं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकुवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, याची पेस्ट बनवायची आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला तुळशीच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक तुम्हाला चुकीचं काढायचं नाहीये, त्याच्या लाईन्स वगैरे आणि मधल्या ज्या डॉट्स असतात तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित काढायचं आहे. जर तुम्ही चुकीचं स्वस्तिक काढलं तर त्याचं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फळ हे प्राप्त होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित आणि करेक्ट असं स्वस्तिक हे काढायचं आहे. यानंतर तुम्हाला एक व्हाईट कलरचा पेपर घ्यायचा आहे किंवा आणि त्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनाने तुम्हाला या पेपरवरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा प्रमोशन व्हावं किंवा इतर कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये इच्छा असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला जर वाटत असेल आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत असाल तरी देखील तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल आणि म्हणजेच काय तर तुम्हाला तुमच्या मेहनतीला आणि कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पेपरवरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे आणि यानंतर हा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. स्वस्तिक काढलेली तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि यानंतर तुमच्या कागदावरती तुम्हाला ही तुळशीची पानं ठेवायची आहेत. आपण ज्या ठिकाणी इच्छा लिहिलेली आहे तर तिथे तुम्हाला ही तुळशीची पानं ठेवायची आहेत. अगदी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, या तांदळावरती तुम्हाला हा कागद ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुळशीची पानं ठेवायची आहेत. तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल आणि ही प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ घेऊन आणि त्याच्यावरती तुमच्या या मनातील इच्छा लिहिलेला जो कागद आहे तर तो ठेवून त्याच्यावरती तुळशीची पानं ठेवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तरीही चालेल. माता लक्ष्मीच्या फोटो समोर सुद्धा ठेवू शकता. यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा या वरती तुम्हाला अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीकडे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला महालक्ष्मीचा कोणताही जो मंत्र येतो तर तो मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे, म्हणजे त्याचं पठण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला या कागदामध्ये जी तुळशीची पानं आहेत तर ती बांधायची आहेत. प्लेटमध्ये आपण जे तांदूळ घेतलेले आहे त्यातले एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला यामध्ये या कागदामध्ये बांधायचे आहेत आणि यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे, तुळस तुम्हाला घ्यायची नाहीये आणि त्यानंतर तुम्हाला याची पुडी बांधायची आहे किंवा तुम्हाला याची पोटली बांधायची आहे. आता ही पोटली तुम्हाला संध्याकाळ होण्याच्या आधी तुळशीला बांधायची आहे.
तुळशी तुळशीच्या खोडाला तुम्ही बांधू शकता. खोडाला तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुळशीला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. तर पहा, इच्छापूर्तीसाठी तुम्हाला तुमचं तुम्हाला तुळशीजवळ प्रार्थना करायची आहे आणि जे काही मी कष्ट मेहनत करत आहोत तर त्या कष्टाला मेहनतीला आमच्या नशिबाची साथ मिळू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाहीये. तर पहा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या आधी हा करून घ्यायचा आहे. एकादशीला आपण जल अर्पण करत नाही, तुळशीला स्पर्श देखील करत नाही आणि त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुळशीला स्पर्श न करता ही पोटली तुम्हाला या तुळशीला बांधायची आहे. दररोज तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या दिवशी तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल त्यावेळेला तुम्हाला ही पोटली सोडायची आहे आणि ती वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय उद्या एकादशी तिथीला नक्की करून पहा, त्यामुळे तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.